होय आहेत आमचं सख्ख मामे बंधू अनिल दादा. आणि हे आता काजू भाजतायत. वा वा वा, मुंबईकर आहेत तर उद्या सकाळी जाणार पहिले एसटीन.
होय, काजू गावच्या त्या.
हा.
आमच्या काजू आहे ना गावच्या.
हा.
त्या भाजतोय. माझे मॅनेजरने सांगितलंय बरं की काजू घेऊन ये. काय करणार?
हा, म्हणजे म्हणजे
सकाळी उठून नाही तर पण आता ऊन कमी आहे.
हा.
तर ते हे चांगल्या भाजतील, उन्हातून नाही. उन्हातून करपती भाज्या आमच्या.
होय काय? म्हणजे शिमग्याला सुट्टी घेतली होती, मॅनेजरला असा वचन देऊन आलो होतो काय येताना काजू घेऊन येन.
होय, काय करणार तर सुट्टीसाठी असं काहीतरी धडपड करायला लागते.
बरोबर बरोबर, बरं आहे बरं आहे बरं आहे.
होय, आता भाजतोय बरं, पण काय ते काय अर्ध्या भाजले अर्ध्या करपले आहे. मग त्याच्यात बघू आता. आमच्या साहेबांना काल्या नाही आवडत, असे गोरे गोरे पाहिजे साहेब लोक.
कुठं अंगावर?
उडू दे ना.
नाही उडायचा चिक.
नाही उडणार.
अरे अरे
आणि वायत उडाला तर तेवढीच आठवण नाही राहील मुंबईला गेल्यावर.
होय होय.